साधक हो, सप्तर्षी व ध्रुवदेव मानवापासून म्हणजेच आपल्यापासून 433 प्रकाशवर्षे दूर आहेत. त्यांची रचना किंवा ठिकाण फोटोत दाखविल्याप्रमाणे आहे. हे सर्व म्हणजेच सप्तऋषी व ध्रुवदेव आपल्या स्वयंभू विश्वराजा अमृतमंथनेश्वर कल्किदत्त मंदिरात स्वयंभू प्रगटले आहेत. व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे यांच्या पादुका येथे स्वयंभू प्रगटल्या आहेत. साधक हो, असे स्वयंभू प्रगटलेले सप्तऋषी व ध्रुवदेव जगात इतरत्र कुठेही आढळत नाही, म्हणजे त्यांचे मंदिर किंवा ठिकाण इतरत्र कुठेही आढळत नाही. या ठिकाणचा पत्ता VBK trust, स्वयंभू विश्वराजा अमृतमंथनेश्वर कल्किदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर बायपास, घोडनदी, शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.